के चुपके से महका किया,
गाडी तर फायनल झाली आपली.
आगे मैं सर को।
हॅलो, कशी आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं यार. आज पाऊस इतका पडतोय ना, भरपूर पाऊस पडतोय बघा. जायचं होतं Boisar ला. काल जसं ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललो होतो काहीतरी मला बुकिंग करण्यासाठी किंवा काहीतरी जायचं होतं, पण जोपर्यंत पाऊस थांबत आहे तोपर्यंत मला जायला भेटणार नाही, कारण की माझ्याकडे आज गाडी नाही आहे आणि मला ओला घेऊन जावं लागणार आणि ओला घेऊन जाता जाता पूर्ण भिजून जाईल मी आणि मला ते करायचं नाही आहे. तर काय रे, काय करतोय? हे बघा साहेब, ओ नको शूट नको, पण हे शूट केलं तुम्हाला लागलंच तर. उकडीची मोदकची तयारी करते आता आणि जेवणाची सुद्धा. तुम्हाला कॉफी घ्यायची आहे तर कॉफी करून घेतोय मी आता पहिल्यांदा तरी. मस्त कॉफी आहे. तू पिणार कॉफी? पिला तू? काय हो बॉर्नविटा पिलास तू? Good boy. चला कॉफी पिऊन घेतो मी. सकाळपासून आत्ता पाऊस थांबलाय palghar मध्ये. तर आता मी जातोय Boisar ला. जे मी कालच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो काहीतरी जाऊन मला बुकिंग करायचं आहे. आधी जर मी जाऊन 3-4 गोष्टी बघणार आहे, मगच एक त्यातली काही वस्तू सिलेक्ट करणार आहे. वस्तू किंवा काय जे काय असेल तुम्हाला ब्लॉग बघून समजेलच किंवा थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेलच की मी काय बुकिंग करण्यासाठी जातोय. तर ते जाऊन बघतोय आता आणि पाऊस नाही मिळतो पटापट जाऊन येतोय मी. हे बघा मस्त वेदर झालाय आणि घरून निघाला होता, पाऊस आला, भिजलो होता थोडाफार आणि आता थोडाच पुढे आलोय, पाऊस गेलाय, मस्त थंड थंड वातावरण झालंय आणि आज विसर्जन सुद्धा आहे बाप्पांचा. तर असा पाऊस नकोच संध्याकाळी, जर विसर्जन असेल, विसर्जनाच्या वेळी असा पाऊस असेल तर सर्वांची वाट लागणार आहे आणि सर्वांचा मूड ऑफ होणार आहे. हा आता फायनली Boisar ला पोहोचलो. बघा कोणी तर रुमाला नाही तोंड पुसतो. फायनली Boisar ला पोहोचलो. असं त्यामध्ये जावला खूप सारा पाऊस आला होता आणि बघा एक गाडी लागली याची आणि बघ समोर डिस्प्ले लावल्यात. अशा आपण 4-5 शोरूम फिरणार आहोत आपण, त्यामधली एका गाडी सिलेक्ट करणार आहेत. तर आता जाऊन बघूया पहिला कोणती गाडी आहे, बजेट काय आहे, कसं आहे. तर ह्या बाईकचं कोटेशन घेतलं आम्ही. आता आम्ही जातो हिमालयामध्ये जाऊन बघूयात त्या बाईकचं कोटेशन काय झालं. तिकडे तर लगेच वेटिंगवर काही नाही, तर गाडी आपल्याला लगेच भेटून सुद्धा जाईल. तर आता हिमालयात जाऊन कोटेशन घेऊयात आणि मग ठरवूयात कोणती बाईक घ्यायची असेल तर लगेच आजच फायनल करायचं. आम्हाला पुन्हा इकडे येऊन ती गाडी फायनल सुद्धा करू शकतो आम्ही. चल आता आलात रॉयल एनफील्डच्या शोरूममध्ये, तिकडच्या हिमालय पण बघून घेऊयात आपण. 350, 4 and 450 cc. हा कलर आहे, टच करून टाकला याच्यावर. अच्छा ब्लॅक, व्हाईट. हा कोणता ब्राऊन आहे का? हा काजा ब्राऊन आणि हा ओके.
चला आता हे पण कोटेशन घेतलं आम्ही हिमालयनचा 450चा आणि आणखी एक दोन 650 पण गाडी बघितली आहे हिमालयनची. आता आम्ही कन्फ्युज आहेत तीन गाडीपैकी कोणती गाडी घ्यायची आहे, तर बघूयात. आणि आम्हाला आजच फायनल करायचं आहे, कारण की आता तुम्हाला माहिती आहे आम्ही केदारनाथ ट्रिपसाठी निघतोय, तर पुन्हा मग तो संडे येणार, मग ते गॅप पडणार आणि मग मला त्यानंतर 21 तारखेला येणार आणि 22 तारखेपासून तो GST लागू होतोय. तर बघूयात आता काय होतं ते, डिस्कस करतो पण मी आणि मग ठरवतो पटकन लगेच. KTM सुद्धा बघून घेतो आम्ही, 390, 250. आता इकडे आहे 250 cc आहे KTMची आणि 200 cc आहे. बघा ही आहे ड्यूक 250 आहे. असं त्यामध्ये पॉवर पण खूप जास्त आहे, तर ह्याचा पण कोटेशन घेतो आपण आता, कारण की ही तर गाडी तर मला पहिल्यापासून KTM म्हणलं की आपली फेवरेट बाईक आहे ही. हे बघा आता ॲडव्हेंचर बघायची होती पण ॲडव्हेंचर इकडे नाही आहे, तर म्हणून आता तरी त्याचं कोटेशन घेऊयात आपण. ही पण घेतली आपण, ह्याचा पण 250 KTMचं कोटेशन घेतलंय आणि ॲक्च्युली मला ॲडव्हेंचरचं कोटेशन घेतलं, 390 ॲडव्हेंचरचा सुद्धा कोटेशन घेतलंय, पण तिथे डिस्प्लेमध्ये नाही आहेत. तर आता बघूयात कोणती फायनल होते. मला जर मोस्टली जर SD चांगली वाटते, आपल्या बजेटमध्ये पण बसते आणि खूप काय बोलतो त्याला बजेटमध्ये पण बसते आणि स्टायलिश सुद्धा वाटते. तर मोस्टली तरी आता पुन्हा आता Yezdiच्या शोरूममध्ये जाऊन बघूयात तो काही प्राईसमध्ये कमी जास्त करतो की नाही. चला इथलं काम झालं आपलं, पण याचा थोडा एक सीन झाला इकडे डाऊन पेमेंटचा. बस डाऊन पेमेंट असा सीन आहे की इथे डायरेक्टली कार्डनी पेमेंट होत नाहीये, तर डायरेक्टली मला यांना ऑनलाईन ट्रान्सफर किंवा UPI ने ट्रान्सफर करावं लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं जुगाड करावं लागणार पैशाचा, कारण मी कार्ड मारणार होता आणि यांच्याकडे कार्ड मशीन नाहीये. बघूयात, गाडी तर फायनल झाली आपली, घेतोय तीच. आता तुम्हाला समजलं असेल कोणती गाडी घेतोय ते. तर आता निघालोय, आता खूप सारे ट्रॅफिक लागणार आहे आम्हाला. गणपती विसर्जनाचे गणपती विसर्जन असतील ना तर ट्रॅफिक तर लागणार आहे, तर पटापटा घरी जातो आम्ही. सकाळपासून पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. आणि गाडीचं आता झालंय सर ऑलमोस्ट माझा आणि पूर्ण डिस्कस झालाय. आता फक्त बुकिंग अमाऊंट त्याला टाकायची आहे, कारण की तुम्हाला बोललो कार्डचा इश्यू होता म्हणून बुकिंग अमाऊंट त्याला टाकली नाही. आता आज किंवा उद्यापर्यंत झालं मी डायरेक्ट गुगल पे ट्रान्सफर करून टाकेल, मग गाडी आपली बुक होऊन जाईल. आणि गाडी कधी येणार आहे ते तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे, डेट तुम्हाला सांगणार आहे बुकिंग केल्यानंतरच. आणि गाडीचा कलर पण मी थोडा अलग घेतलाय, ब्लॅक व्हाईट त्यामध्ये नाहीये, थोडा अलग कलर घेतलाय. कधी तुम्ही गेस कराल की माझ्या गाडीचा कलर कोणता असेल, कदाचित तुम्हाला माहिती पण असेल की माझ्या बघूयात. आता भूक लागलाय, मस्त कॉफी पितोय. हो, थंडी लागली यार, खूप थंड पाऊस एकदम. मोदक बनवलाय, मोदक मस्त, तूप टाकलाय, तूप खाऊन बघूयात. आहा मस्त.
मोदकची तयारी मस्त. दोन खाली आम्ही, पण ते जाड झाले, पण हे थोडंसं अजून पीठ होतं तरी करते. पातळ करा आता सांगतोय. थोबाड बघ, बघ नाही ते थोडा. तर आता आम्ही निघालो गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. मस्त तिकडे उभं राहायचं आणि बाप्पांना बघायचं ना, तू मजा येईल ना बघायला. डान्स नाचणार आहे तू, नाचायचं आपण हा की नाही बोल. अरे आता पाऊस दिला, सकाळपासून पाऊस चालू होता palghar मध्ये, सकाळपासून. जास्त गर्दी आहे ना म्हणून नकला वरती उचललाय बघा. नाच काय नकला वरती उचलून ठेवलाय. हे बघा वाजलेत 11:45 वाजलेत, आले आम्ही ते घरी. खूप भयंकर पाऊस होता, खूप भयंकर पाऊस. आता यायला लागले आणि मध्येच पाऊस थांबलाय. आता घरी येतोय आणि आता पुन्हा मी जातोय वटरेला, तिकडे सर्व आमचा फ्रेंड्स ग्रुप एकत्र बसलेत. चला 2 वाजून 19 मिनिटं झालेत आणि आता आम्ही निघालो यज्ञेशच्या हॉटेलवरून. आता जातोय डायरेक्टली घरी. palghar ला रेनकोट घालूनच निघालो मी, कारण की पावसाचा काही भरोसा नाही, पाऊस कधी येईल ते. आज पूर्ण दिवस पाऊस होता आणि मस्त वातावरण थंड झालंय. आता टाइम बघा 2 वाजून 2.5 मिनिटं झालेत आणि अजूनपर्यंत बाप्पांचे मूर्तीचं विसर्जन झालं नाही. डीजे वगैरे सर्व पण आहेत, पण विसर्जन अजूनपर्यंत बाकी आहे. भरपूर मूर्ती आहेत बघा, लाईन मध्ये भरपूर मूर्ती आहेत, लाईन मध्ये सर्व मूर्ती आहेत बघा. 3 वाजून 35 मिनिटं झालेत आणि आत्ता माझी व्हिडिओ एडिट करून झाली आहे. हा फक्त लास्टचा शॉट त्या व्हिडिओ मी टाकतोय आणि रेंडर करून अपलोड करून घेतोय, म्हणजे झोपायला मला 4 4:15 वाजतीलच. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, मी कोणती बाईक चॉईस केली असेल हे तुम्हाला जर समजलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मेन्शन करा. चला भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.